आज आपण कानगाव येथील ॲडव्होकेट संदीप ससाने सर यांच्याकडे आलेलो आहोत. त्यांनी अतिशय महत्त्वाचा आपल्या दोन तालुक्यातील व काही बऱ्याच प्रमाणातील गावातील सर्वसामान्य ग्राहक जे आहेत, रेल्वे प्रवासी, यांची अतिशय महत्त्वाची व रोजची दैनंदिन समस्या, रेल्वे दादर नसल्यामुळे रेल्वे मालगाड्यांच्या खालून रेल्वेच्या आपल्या वेळेस ज्या वेळेस आपली गाडीचा टाईम असतो त्यावेळेस रेल्वे गाडी खालून जावं लागतं आणि ती रेल्वे गाडी मालगाडी ही अचानक सुरू होते याची कोणत्याही प्रवाशाला कल्पना नसते. त्यामुळे एखादी घटना घडू नये हा अनेक दिवसापासूनचा सर्व प्रवाशांना होणारा त्रास, याबाबत सरांनी जी भूमिका घेतलेली आहे अतिशय महत्त्वाची सामाजिकदृष्ट्या ही समस्या त्यांनी त्यासाठी त्यांनी नोटीसही संबंधित रेल्वे प्रशासनाला पाठवली आहे. त्याबाबत आपण त्यांच्याकडनं पुढील त्या समस्याबाबत माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट संदीप ससाने कानगाव इथून सध्या आपल्याशी बोलतोय. कानगावमध्ये जो आपलं पाटस स्टेशन आहे, पाटस रेल्वे स्टेशन, तिथं सध्या जी परिस्थिती आहे, लोकांना येण्या जाण्यासाठीचा जो पादचारी पूल असतो, ज्याला आपण FOB म्हणतो, फूट ओव्हर ब्रिज, तर तो फूट ओव्हर ब्रिज आत्ता जो बांधला आहे तो अपूर्ण अवस्थेत आहे. म्हणजे पाटसच्या बाजूने येण्यासाठी लोकांना सुविधा आहे, त्यांना येता येते, पण कानगावकडून जी येणारी मंडळी आहेत, कानगावकडून जे प्रवासी आहेत, मांडवण असेल, कानगाव असेल, तांदळी असेल, इकडे बाबुळसर असेल, पिंपळसुटी असेल, ह्या अनेक गावांवरून, गणेगाव असेल, अनेक जवळजवळ हजारो प्रवासी, विद्यार्थी, वृद्ध, महिला, शेतकरी, कामगार, मजूर दररोज ह्या बाजूने सुद्धा पुण्याला ये जा करत असतात. परंतु आपल्याकडे प्रॉब्लेम काय आहे, ज्या पाटस स्टेशनवरती जो फूट ओव्हर ब्रिज बांधला आहे, जो पादचारी पूल बांधला आहे, तो अपूर्ण अवस्थेत बांधला आहे. त्या पादचारी ब्रिजच्या अलीकडे सुद्धा रेल्वे प्रशासनाने रेल्वे रूळ टाकलेले आहेत. अशा दोन ट्रॅक टाकलेले आहेत जे कंपन्यांसाठी टाकलेले आहेत. मालगाड्या कंपन्यांना, मालगाड्या गेल्या पाहिजेत कंपन्यांपर्यंत, त्यांचं सिमेंट वाहतुकीसाठी तो ट्रॅक टाकलेला आहे दोन्ही बाजूने. आता प्रॉब्लेम असा आहे की तो अलीकडे असल्यामुळे लोकांना त्या FOBवरती, फूट ओव्हर ब्रिजवरती जाण्यासाठी इतका प्रॉब्लेम येतोय, कारण तिथं आहे ना त्या ट्रॅकवरती मालगाड्या लागलेल्या असतात, दोन दोन मालगाड्या लागलेल्या असतात. त्या दोन मालगाड्यांच्या खालून या प्रवाशांना जावं लागतं. म्हणजे कधी कधी काय होतं की ही म्हातारी माणसं असतात की जे रेल्वेच्या खालनं जातात मालगाडीच्या, आणि कधी कधी अचानकच मालगाडी चालू होते आणि असं अनेक वेळा घडलं आहे. मी स्वतः ते गाडी ओलांडताना मी स्वतःसुद्धा त्या ट्रॅकवरती पडलेलो आहे जोरामध्ये, मी स्वतः ट्रीटमेंट घेतलेले आहे. अशा अनेक म्हणजे इतका भयानक त्रास आहे सगळ्यांना, अनेक विद्यार्थ्यांना, अनेक तरुणांना, अनेक म्हाताऱ्या माणसांना, सगळेजण म्हणजे सगळ्यांची तक्रार आहे याबाबत. आणि अतिशय गंभीर, अतिशय भयानक असा हा प्रश्न आहे सगळ्यांच्याच प्रवाशांचा आणि त्यांना येता जाता दररोज तो त्रास होत आहे. म्हणून आता किती दिवस पाहायचं बाबा, आज शासन करेल, उद्या सरकार करेल, हे अशा आम्ही वाट पाहत होतो. पण असं दिसतंय की तिथं आपल्या गावातल्या ग्रामपंचायतनं अनेक वेळा त्यांना पत्र दिलं आहे. म्हणजे आता राहुल चाबुक जे सरपंच आहेत त्यांनी शासनाला पत्र दिले की बाबा तुम्ही इथं फुट ओव्हर ब्रिज बांधा, नाहीतर एखादा अपघात फार मोठा होऊ शकतो. आमचे सामाजिक कार्यकर्ते माऊली शेळके यांनी सुद्धा 2023 पासून त्या फुट ओव्हर ब्रिजसाठी फॉलोअप घेतलेला आहे. हां, तर त्यांनाही असं व्यवस्थित काय उत्तर आलेलं नाही, आमच्याकडे निधी कमी आहे, निधी आल्यावरती आम्ही बांधू. पण हे सगळं जे आहे ते भारतीय संविधानातील मूलभूत हक्कांचं उल्लंघन आहे. आर्टिकल 21, भारतीय संविधानातलं आर्टिकल 21 हे आपल्याला नागरिकांचे जे मूलभूत हक्क आहेत ते सांगतं आणि त्याच्यामध्ये हे संविधानाचं उल्लंघन आहे. त्याच्यामुळं जे पण काय आता रेल्वे फुट ओव्हरब्रिज बांधत नाही आहे याच्यामुळं नक्कीच नागरिकांचं भारतीय संविधानाचं उल्लंघन होतंय, त्या आर्टिकलचं उल्लंघन होतंय. आणि म्हणून मी रेल्वे DRMला एक नोटीस पाठवली आहे की बाबांनो, जर तुम्ही 30 दिवसाच्या आत हा ब्रिज बांधला नाही तर मी हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करणार आहे आणि मी सिनियर वकील घेऊन रिट पिटिशन दाखल करणार आहे. मी कदाचित आसिम सरोदे जे ॲडव्होकेट आहेत महाराष्ट्रातले त्यांना घेऊन ही रिट पिटिशन दाखल करणार आहेत आणि काही करून यातल्या लोकांना जो त्रास होत आहे त्याच्यासाठी ही लढाई मी चालू ठेवणार आहे आणि लढाई जिंकणार सुद्धा आहे.
खूप छान प्रतिक्रिया दिली आणि आपल्या या लढ्यामध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ, प्रवासी व न्यूज चॅनलवालेसुद्धा आम्ही सहभागी होऊ. आपल्याला ज्या ज्या वेळी मदत लागेल त्या त्यावेळेस आपण नक्की सांगा, आम्ही आपल्यासोबत आहोत. हा आमचा सर्वांच्या अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आपण जी लढाई लढत आहात ती तुमची नसून, स्वतःची नसून ही सामाजिकदृष्ट्या आमच्या समाजाची, आमची व सर्व रेल्वे प्रवाशांची आहे. आणि या लढाईमध्ये यापूर्वी काहींवर त्या रेल्वे प्रशासनाचे गुन्हेही नोंद झालेले आहेत रेल रोको केल्यामुळे, आणि त्यांना जे आलेलं यश आहे त्यामध्ये आता राहिलेल्या यशामध्ये आपण आणि आम्ही सर्व मिळून आपण यशस्वी नक्की होऊ. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण हाती घेतलेला आहे, त्याबद्दल आम्ही आपल्यासोबत आहोत.
मला एक गोष्ट सांगायची आहे की सकाळी सुरेश भाऊ कोराळे यांचा मला फोन आला होता, जे महावितरणचे कॉन्ट्रॅक्टर आहेत. ते म्हणले की संदीप, तुला या पिटिशनसाठी जितका पण काही खर्च येईल मुंबईमध्ये हा दाखल करण्यासाठी तो मी स्वतः द्यायला तयार आहे, तुझा हा लढा चालू ठेव. तर सुरेश भाऊंचं खरं तर आभार मानायला पाहिजे.
अतिशय महत्त्वाचे, त्यांचेही अभिनंदन, मंगलमय धन्यवाद, दोघांना आभार त्यांचे. आज तुम्ही एक दानशूर, तुमचा वकील या पदाचा आपण उपयोग समाजासाठी करत आहात. त्यांनी बी एक दानशूरता दाखवून यासाठी खर्च येत असतो, तो खर्च देण्याची तयारी दाखवून दानशूरता दाखवली, त्याबद्दल त्यांचेही मंगलमय अभिनंदन, आपलेही मंगलमय अभिनंदन. आणि आम्ही सर्व प्रवासी व न्यूज चॅनलवाले आपल्यासोबत नक्की राहू. इथून पुढील काळात आपण आम्हाला कधीही आवाज द्या, आम्ही आपल्यासोबत आहोत.
Thank you.